ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो प्रिय बंधू भगिनींनो शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असते ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, उत्तम कंपनीची निवड करण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीची कंपनीचा संपूर्ण साडेपाच हजार कंपन्यातून आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी त्या तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरील कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक ठोकताळा लावता येतो व आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, परवा दिवशीच मी अपोलो हॉस्पिटल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी आवाहन केले होते की तुम्हाला हव्या असलेल्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी Vodafone Idea ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Vodafone Idea ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सात मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Vodafone Idea. आणि Vodafone Idea ही कंपनी टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस प्रोव्हायडर ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bharti Airtel, Tata tele services, तसेच M T N L, Reliance communication. मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीचा अभ्यास अभ्यासचा आपण आता व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यात मी Bharti Airtel ह्या कंपनीच्या अभ्यासाचा जो व्हिडिओ बनवलेला त्या त्या व्हिडिओची लिंक ठेवणार आहे. तर तुम्ही Bharti Airtel ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर पाहिला नसाल तर त्या लिंकवरून पहा. तसेच तुम्हाला Vodafone Idea व Bharti Airtel ह्यापैकी कंपनी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक निष्कर्ष काढण्यास सोपे जाईल. म्हणजे तुम्हाला कळेल की दोन्हीपैकी म्हणजे ह्या सेक्टरमधील दोन्हीपैकी कोणती कंपनी उत्तम आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज Vodafone Idea ह्या कंपनीचा एक शेअर्स दहा रुपये तेरा पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली व बावन्न वीकमध्ये म्हणजे सुमारे तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली, तो असतो बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय किंमत आहे अकरा रुपये आठ पैसे व बावन्न वीक लो किंमत होती सहा रुपये बारा पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Vodafone Idea ह्या कंपनीचा एक शेअर्स तेरा रुपये पंचेचाळीस पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास Vodafone Idea ह्या कंपनीचा एक शेअर्स नऊ रुपये पंच्याण्णव पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास Vodafone Idea ह्या कंपनीचा एक शेअर्स दहा वर्षापूर्वी सत्याऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच ऑल टाईम रेंज म्हणजेच ह्या Vodafone Idea ह्या कंपनीचा शेअर जेव्हा शेअर बाजारात आला तेव्हापासूनची जर त्याची रेंज पाहिली तर Vodafone Ideaचा ऑल टाईम हाय होता एकशे पंचवीस रुपये. म्हणजे दोन हजार पंधरा साली Vodafone Idea ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे पंचवीस रुपयाला मिळत होता.
तोच आत्ता दहा रुपये तेरा पैशाला मिळत आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर बघितलं तर ते आज आहे एक लाख नऊ हजार सातशे एक्कावन्न करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीचं नेट प्रॉफिट जर बघितलं तर दोन हजार पंचवीस साली Vodafone Idea ह्या कंपनीला नेट प्रॉफिट काहीही झालेलं नाही, उलट सत्तावीस हजार तीनशे पंचे पंच्याऐंशी करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली एकतीस हजार दोनशे बत्तीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार तेवीस साली एकोणतीस हजार तीनशे एक करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार बावीस साली अठ्ठावीस हजार दोनशे शेहेचाळीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार एकवीस साली चव्वेचाळीस हजार चारशे चौसष्ट करोड रुपयाचा तोटा झाला होता. म्हणजेच काय, तर Vodafone Idea ह्या कंपनीला मागील पाच वर्षात एकदाही नफा झालेला नाही, उलट दरवर्षी तोटाच झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात सध्या शेअर्स आहेत तर ते सध्या कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजेच थोडक्यात त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे सध्या गुंतवणूकदार घटक आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा Vodafone Idea ह्या कंपनीत त्रेप त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा Vodafone Idea ह्या कंपनीत सध्या पंचवीस पॉईंट सत्तावन्न टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Vodafone Idea ह्या कंपनीत सध्या पाच पॉईंट नव्याण्णव टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Vodafone Idea ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली चव्वेचाळीस हजार चारशे चौसष्ट करोड रुपयाचा तोटा झाला होता.
तोच तोटा दोन हजार पंचवीस सालापर्यंत थोडा थोडा कमी होत होत आत्ता दोन हजार पंचवीस साली सत्तावीस हजार तीनशे पंच्याऐंशी करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, ह्या कंपनीला मागील पाच वर्षात एकदाही नफा झालेला नाही, उलट तोटाच झालेला आहे. त्यामुळेच Vodafone Idea ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी तेरा रुपये पंचेचाळीस पैशाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी नऊ रुपये पंच्याण्णव पैशाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी सत्याऐंशी रुपयाला मिळत होता, ऑल टाईम हायमध्ये तोच शेअर्स एकशे पंचवीस रुपयाला मिळत होता, तोच आत्ता करंट व्हॅल्यूला दहा रुपये तेरा पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीत गुंतवलेली रक्कम मागील दहा वर्षापासून कधीही नफ्यात आलेली नाही, उलट ह्या कंपनीला तोटाच झालेला आहे. म्हणजेच या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत तोटा होत आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा शेअरसुद्धा कधीही वाढ ह्या पाच वर्षात किंवा दहा वर्षात कधीही वाढलेला नाही, उलट तो नवीन नवीन नीचांक पातळीच दाखवत आहे. म्हणजेच काय, तर शेअर बाजारातील सर्व शेअर्स हे कंपन शेअर सर्व शेअरच्या कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या अयोग्य सुद्धा असतात. तर Vodafone Idea हे अयोग्य कंपन्यांचे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे Vodafone Idea ही कंपनी सध्या नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की Vodafone Idea ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे फक्त पंचवीस पॉईंट सत्तावन्न टक्के आहे. म्हणजेच काय आहे तर कमी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, परंतु Vodafone Idea ह्या कंपनीत ते फक्त पंचवीस पॉईंट सत्तावन्न टक्के आहे. म्हणजेच मालकांचा हिस्सा अतिशय कमी आहे. त्यामुळेच ही शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, Vodafone Idea ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत सतत तोटा कमवत आहे. म्हणजे या कंपनीला नेट प्रॉफिट कधीही झालेलं नाही, तसेच प्रमोटर होल्डिंग सुद्धा पन्नास टक्क्याहून कमी आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या अजिबात योग्य नाही. परंतु मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनी Vodafone Idea ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम होऊ शकते केव्हा, जेव्हा या कंपनीला सतत तीन वर्ष नेट प्रॉफिट होईल व ते नेट प्रॉफिट वाढत असेल. परंतु Vodafone Idea ह्या कंपनीचं नेट प्रॉफिट आत्ता अजिबात वाढत नाही, उलट ते कमीच होत आहे.
मित्रांनो, जेव्हा ही कंपनी सलग तीन वर्ष नेट प्रॉफिट कमवेल तेव्हा ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य होईल, परंतु आत्ता ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. वार्षिक विश्लेषणानुसार लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो, काही गुंतवणूकदार हे शॉर्ट शॉर्ट टर्म ट्रेडिंग करत असतात, म्हणजे इंट्राडे किंवा अगदी म्हणजे कमी काळासाठी शेअर्स खरेदी करणे व विक्री करणे, त्यांच्यासाठी ही कंपनी कदाचित योग्य असेल, परंतु दीर्घ मुदतीच्या दृष्टीने जर बघितलं तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या अजिबात योग्य नाही. मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. कोणतीही अडचण असेल किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपण बनवलेले कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, Vodafone Idea ह्या कंपनीच्याच सेक्टरमधील Bharti Airtel ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओची लिंक मी ठेवणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. दोन्ही कंपन्यांच्या अभ्यासात तुलना करा. या दोन्हीपैकी कोणती कंपनी उत्तम आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत, परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत, परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.